जाणारे आपल्या नंतर एक अशी पोकळी निर्माण करून जातात ना, ती भरून काढणे कधीच शक्य नसतं. काळाचा महिमा काळच जाणे, अचानक आहे तुझे आमच्यातून निघून जाणे, कठीण आहे तुझे असे अचानक जाणे. आजही घुमतो स्वर कानी, वाहताना श्रद्धांजली वाघा, डोळ्यात येते पाणी, डोळ्यात येते पाणी. बावऱ्या, तुझा लाडका मालक बोलतोय. कुठून सुरुवात करू तुझ्याविषयी बोलताना बाळा, हेच समजत नाही बघ. आमच्या दावणीचा नव्या जमान्याचा नवा हिरो होतास तू. सोनारपाड्याचं वैभव आमच्या अनेक हिऱ्यांनी जपलं. ते वैभव तू अगदी तसंच खांद्यावर घेऊन चाललास बघ आणि तुझी जबाबदारी तू पूर्ण केलीस. सोनारपाड्याचा उगवता तारा अशी लोकांनी तुला ओळख दिली बावऱ्या. बाळा, पहिल्यांदा तुला पळताना बघितलं होतं ना, तेव्हाच तुझ्या प्रेमात पडलो होतो. सोन्या ड्रायव्हरला बोललो, मला वासरू पाहिजे, या वासरासाठी काय बोलशील ते तुला देईन, पण हे वासरू मला पाहिजे. कित्येक महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर सोन्या ड्रायव्हरनं तुला मोकळ्या मनानं माझ्याकडे पाठवणी दिली. हे सगळं झाल्याच्या नंतर सोन्याने एक शब्द दिला होता, वासरानं जर तुमचं नाव नाही केलं ना, तर काय म्हणाल ते हरीन. सोन्या म्हणायचा, माझा बावऱ्या सोनारपाड्याचं भविष्य आहे. आणि अगदी तसंच झालं. माझा बावऱ्या सोनारपाडा गाजवू लागला. एकदम कमी वयात त्यानं मोठ्या मोठ्या मैदानाच्या मोठ्या मोठ्या गाड्या सर केल्या. सगळ्यांचा तुझ्यावर अगदी पोटच्या लेकरासारखा जीव बसला होता र बा. पण काय करणार, ते म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. नियतीला ही आपली मैत्री आणि हा जिव्हाळा जास्त काळ बघावला नाही बघ. आणि माझ्या काळजा, नियतीने तिचा डाव टाकला. तुला आजारानं विळखा घातला, त्यातून तुला बाहेर येणं शक्य नव्हतं. तुझं शरीर पण साथ देत नव्हतं. खूप औषध उपचार केलं बा तुझ्यासाठी, पण बावऱ्या त्याचा काय उपयोग झाला नाही बघ. जायचा तसा तो आम्हाला सोडून गेलासच. तुला निरोप देताना मनावर मात्र टाक्याचे घाव बसत होते. माझा बावऱ्या आणला तवा कसा होता आणि निघालाय तवा कसा आहे. तुझा होणारा त्रास बघून असं वाटायचं, देवा हे मुक्या जनावराला काय दिलंयस रे तू. बावऱ्या, तुझा मालक या नात्यानं माझ्याकडनं काय चुकलं असेल ना बाळा, तर मला मोठ्या मनानं माफ कर. तुझ्या सेवेत जर कुठं कमी पडलो असलो बाळा, तर तुझ्या या लाडक्या मालकाला तू माफ कर र. आणि शेवटी एवढंच सांगेन बाळा, तू लवकर माझ्याकडे मागे ये. तू नाहीस तर काहीच नाही बघ. सगळं जग संपल्यासारखं वाटतंय. अरे तुझ्या मालकासाठी जाऊ दे रे, पण ह्या बाकीच्या सगळ्या चाहत्या वर्गांसाठी तू मागे ये. बावऱ्या, तुझा लाडका सोन्या दादा पण तुझी लय आठवण काढतोय बघ. शेवटी काल फोनवर बोलता बोलता सोन्या ड्रायव्हर मला बोलून गेलाच, शेठ हिरा गमावला आपण, असं वासरू परत दावणीला येईल का नाही माहित नाही.
शेवटी एवढंच लिहिलंय बघ तुझ्यासाठी. तुझ्या आठवणींचा खजिना सोन्यापेक्षा जास्त मौल्यवान आहे. तो नेहमी मी जपत राहीन, हा माझा शब्द आहे. तुझ्याविषयी लिहिताना बावऱ्या आताही माझ्या डोळ्यात पाणी आहे, आताही माझ्या डोळ्यात पाणी आहे, आताही माझ्या डोळ्यात पाणी आहे.